हरिओम. अमृतांशुद्भव भानो शशबिंदु सुरेश्वरम औषधम जगतस्सेतु सत्य धर्म पराक्रम. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 44, नाम आहे 283. अमृत शुद्भव. अमृत शुद्भव म्हणजे चंद्र ज्याच्यापासून उत्पन्न झाला तो. चंद्रलोक हा सूर्यापेक्षा 1 लाख योजने उंच आहे. याच चंद्रलोकातून अमृत या चंद्रमंडळात येत असते. यामुळे शुक्ल पक्षात औषधी पुष्ट होतात, म्हणून चंद्राला औषधींचा स्वामी म्हटले आहे. हा समस्त जीवांचा प्राण आणि जीवन आहे. याला अनादि श्रेष्ठ पुरुष म्हणतात. मनोमय, अन्नमय, अमृतधारा, सुधाकर अशी याची नावे आहेत. देवता, पितर, मनुष्य, सरीसृप आणि वृक्ष इत्यादींचे पोषण करणं हा त्याचा स्वभाव आहे, म्हणून त्याला सर्वमय म्हणतात. 30 मुहूर्तात ऐकण्यासारखे आहे. 30 मुहूर्तात एक प्रत्येक नक्षत्र भोगतो. हा एक एक नक्षत्र भोगतो. 16 कलांनी हा युक्त आहे. तो वेगवान आहे, म्हणून तो नक्षत्रांच्या पुढे असतो. तो सूर्याचा एक वर्षाचा मार्ग एक महिन्यात, एक महिन्याचा मार्ग 2.25 दिवसात आणि एक पंधरवड्याचा मार्ग एका दिवसात चालून जातो. इतका तो वेगवान आहे. हा कृष्ण पक्षात क्षीण होत जाणाऱ्या कलांनी पितरांचे आणि शुक्ल पक्षात वाढत जाणाऱ्या कलांनी देवतांचे दिवस आणि रात्र असे विभाग करतो. तसेच 30-30 मुहूर्तामध्ये एक एक नक्षत्र पार करतो. भागवत 5, 22, 8 आणि 9 मध्ये दिलेलं आहे. दक्षाच्या 27 कन्या, नक्षत्राभिमानी देवी चंद्रपत्नी होत. चंद्राने रोहिणीवर अधिक प्रेम केल्यामुळे दक्षाने चंद्राला शाप दिला. त्यामुळे त्याला क्षयरोग झाला. त्याला संतान नाही. भागवत 6, 6, 23. समुद्रमंथनातून 14 रत्ने मिळाली. त्यातील एक चंद्रमा जो शिवानी आपल्या मस्तकावर हलाल विषाचा दाह शांत करण्यासाठी धारण केला. हा लक्ष्मी बंधू आहे. अत्री अनसूया त्रिमूर्ती नंदन दत्त म्हणजे ब्रह्मा झाला चंद्र, विष्णू झाला दत्त आणि शंकर झाले दुर्वास. चंद्र मनाची देवता आहे. मन स्वस्थ तर तन स्वस्थ, म्हणून पौर्णिमा, खास करून कोजागिरी पौर्णिमेला चंद्रकिरणांचा विशेष प्रभाव असतो, जो मनुष्य प्राण्यांना फलदायी असतो. कृष्ण जन्म रात्री 12 वाजता चंद्रवंशात झाल्याने चंद्राला त्याचे सानिध्य लाभले. असा हा अमृत शुद्भव म्हणजे साक्षात श्री विष्णूच आहेत.
284. भानुः प्रकाशमान तेजपुंज जैसे बिंब तरी बचके एवढे परी प्रकाशा त्रैलोक्य थोकडे. ज्ञानेश्वरी 4:42 215. सूर्यबिंब जरी बचके एवढे दिसते तरी त्याच्या प्रकाशाला त्रिभुवन अपुरे पडते. तपाम्यमहं वर्षं निगृह्णामि सृजाम्य च अमृतम चैव मृत्युश्च सर्व सच्चाहमर्जुनम. गीता 9:19. हे अर्जुना, सूर्यरूपाने मी उष्णता देतो, पाणी शोषून घेतो व मीच पुन्हा पाऊस पाडतो. अमर वस्तू मृत्यू सत असत सर्व काही मीच आहे. एरवी मी तरी कैसा मुखाप्रती भानू का जैसा. ज्ञानेश्वरी 9:3-63. भगवंत म्हणतात, जसा तोंडासमोर सूर्यप्रकाश दिसतो तसा मी सर्वांना सामोरा आहे. सूर्य अधिष्ठली प्राची जगा राणी वदे प्रकाशाची. ज्ञानेश्वरी 15:11. जैसा भानू उंची नेणाके रश्मी जाळतळी फाके. 15:52. सूर्य कितीही उंच असला तरी त्याचे प्रकाश किरण खाली पसरतात. डोळ्याने सूर्यप्रकाशाचा लाभ घेता येतो. वसिष्ठांनी सूर्याच्या ऐवजी त्याच्या जागी ठेवलेली काठी सूर्यासारखा प्रकाश पाडू लागली. दिनकरू प्रकाशू जैसा तरी भानू हा तेजे नापेक्षी जेवी विरजी. सूर्यप्रकाशाच्या बाबतीत सहाय्याने अपेक्षा करीत नाही. दिवी सूर्यसहस्रस्य भगत युग पतुद्धिता यदि वा सदृशी सास्यात भासस्तस्य महात्मना. गीता 11:12. आकाशात सहस्रावधी सूर्यांची प्रभा जर एकदम उत्पन्न झाली तर ती महात्म्या श्रीहरीच्या प्रभेसारखी काहीशी होईल, असे श्री विष्णूंच्या भानुतेजाचे वर्णन करता येईल. 285. शशिबिंदुहु चंद्राप्रमाणे प्राणीमात्रांचे पोषण करणारा. चित्ररथ पुत्र त्रिविक्रम वामन बटू चंद्र नक्षत्रांचा स्वामी आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण 16 कलांमध्ये असतो. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो, त्यामुळे तो खूप मोठा दिसतो. नक्षत्राणामहं शशी. गीता 10:21. भगवंत विभूती योगात आपली अशी महत्ती सांगतात. अश्विनी, भरणी, कृतिका इत्यादी 27 नक्षत्रांचा स्वामी चंद्र म्हणजेच मी आहे. कोजागिरीला लक्ष्मी चंद्रमंडळातून भूतलावर अवतरते व विचारते, को जागरती, कोण जागे, कोण सावध आहे. शशी सूर्य हे भगवंताचे नेत्र आहेत. आपल्या 16 कलांनी चंद्र परिपूर्ण असल्याने त्याच्या चंद्रकिरणात प्रचंड औषधी स्रोत असतात, ज्याचा प्राणीमात्रांना प्रचंड फायदा होतो. निसर्गाबरोबरच शरीरातील उष्णता कमी करण्याची क्षमता चंद्र चांदण्याच्या शीतल छायेमध्ये आहे. म्हणूनच या दिवशी चंद्रप्रकाशात बसण्याची पद्धती आहे.
चंद्र मनाची देवता असल्याने आपले मन प्रसन्न प्रफुल्लित होते. कोजागिरीला नवीन उत्तम पिके आल्याने त्याला नवान्न पौर्णिमा म्हणतात. आपला देश कृषीप्रधान असल्याने धनधान्य लक्ष्मीचा सन्मान होतो. प्रत्यक्ष विष्णू लक्ष्मी आशीर्वाद देतात. ओम क्षीरपुत्राय विद्महे अमृत तत्वाय धीमहि तन्नो चंद्र प्रचोदयात. चंद्र गायत्री. दधिशंख तुषाराभं क्षीरोदार्णव संभवं नमामि शशिनं सोमं शंभो भृगुडभूषणं. नवग्रह स्तोत्र. असा हा चंद्र भगवंताच्या अधिपत्याखाली असतो. तो सर्व प्राणी मात्रांचे भरण पोषण करतो. अशा शशबिंदू श्री विष्णूंना वंदन करू. 286. देवाधिदेव देवाधिपती. मंत्रहीनम क्रियाहीनम भक्तिहीनम सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. भगवान श्रीकृष्ण षोडश कलापूर्ण सर्वसिद्धी सुरेश्वर आहेत. विश्वाची सर्व कार्य त्यांच्या कृपेने सिद्ध होतात. भगवंतांच्या नाम लीला गुण अनंत आहेत. 18 ही पुराणे हरिसी गाती, चत्वार वाणी, 84 लक्ष योनींचे ईश्वर मालक, रक्षक, पालक, करता धरता आहेत. म्हणून देव दानव मानव सर्व त्यांना शरण जातात. ते देवांचाही रक्षक आहेत. त्यासाठी मत्स्य, कूर्म, वराह, वामन, धन्वंतरी, मोहिनी अवतार धारण करतात. असे देवाधिदेव विष्णू सुरेश्वर आहेत. 287. औषधम. संसार रोगावरचे औषध, भवरोगापासून मुक्तीची मात्रा. लंघनम सर्वोत्तम औषधम. उपवास, लंघन सर्व धर्मांनी मान्य केलाय. उपवास म्हणजे उप अधिक वास, गुरुजवळ गुरुच्या सानिध्यात राहणे. असा उपवास केल्यास मन शरीर सात्विक, सकारात्मक, सक्षम होते. आयुर्वेदात आहार, विहार, उच्चार, सूर्यनमस्कार, सूर्यप्रकाश, निसर्गोपचार, गाढ झोप, कृतज्ञता, प्रेम हेच औषध आहे. आहार शुद्धो सत्वशुद्धी छांदोग्य 2:26-2. जसे अन्न असेल तसे मन बनते. अन्नमयम ही सौम्य मनः छांदोग्य 6:5-4. अन्नाचा परिणाम मनावर होतो. साऱ्या भागाने अंतःकरण, वीर्य, रक्त, मल बनतो. गीतेत जो सत्वगुण सांगितला आहे तो संसाराशी संबंध विच्छेद करून परमात्म्याकडे घेऊन जाणारा असल्यामुळे सत अर्थात निर्गुण होतो. दैवी संपत्तीतही जितके गुण आहेत ते सर्व सात्विकच आहेत, परंतु दैवी संपत्ती युक्त मनुष्य जेव्हा सत्वगुणांच्या पलीकडे जाईल, अर्थात तेव्हा संपूर्णपणे गुणसंगरहित होईल, तेव्हाच तो परमात्म्याला प्राप्त होतो. ओम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचामन्यम चतुर्विधम. गीता 15:24. म्हणून हे अन्न भगवंताचा प्रसाद समजून शरीर पुष्टीसाठी म्हणून सेवन करावे. हे संपूर्ण कार्य भगवंताच्या शक्तीनेच होत असते. शरीर मन हे भगवन नामासाठी आहे. त्यामुळे संसार विच्छेद होतो. कामुक विषय वासनांपासून मुक्ती मिळते. सुखदुःखात साधक सम राहतो. हरेर नाम हरेर नाम हरेर नाम केवलम हे सात्विक औषध आहे. या औषधाने निश्चितच भगवंत प्राप्ती होऊन मुळापासून भवरोग निपटला जातो. म्हणूनच शरीरे जर्जरी भूते व्याधिग्रस्ते कलेवरे औषधम जान्हवी तोयम वैद्यो नारायणो हरी. म्हणून अखेरच्या क्षणी जराजर्जर अजामिळ तरुण विष्णू लोकात गेला. भागवत असे श्री विष्णूच औषध आहे. 288. जगत सेतू. जगत सेतू म्हणजे भवसागर पार करण्याकरता सेतुरूप. वागर्थाविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगत पितरो वंदे पार्वती परमेश्वरो. रघुवंशम 1:1. वाणी आणि अर्थसिद्धीसाठी वाणी आणि अर्थाप्रमाणे मिळालेल्या जगताचे माता पिता शिवपार्वती यांना मी वंदन करतो. जानुनी सतकृत्पातो जंघे दशमकांतकः. सेतू बांधणारा म्हणजे या भवसागराच्या पार पलीकडे जाण्यासाठी रस्ता तयार करणारा तो सगुण साकार ईश्वराकडून निर्गुण निराकार ईशतत्वाकडे नेणारा राम माझ्या गुडघ्यांचे रक्षण करो. निराकार ईश्वराकडे जाण्याच्या मार्गावर आपण लहान मुलाप्रमाणे असतो. भवसागर तरून जाण्यासाठी नामाचा भक्तीचा सेतू आहे. आपल्या शरीरातील पृथ्वी आणि जल या दोन तत्वातील पहिला जोड म्हणजे गुडघ्याचा सांधा म्हणजे सेतू आहे. म्हणून माझे पाय सदैव भगवत सेवेसाठी तत्पर राहोत. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे असा नामजपाचा सेतू बांधू व पहिलं तरी वाट पाहणाऱ्या जगत सेतू श्री विष्णूंमध्ये विलीन होऊन जाऊ. 289. सत्यधर्म पराक्रम. धर्म आदी गुण व ज्याचा पराक्रम सत्य आहे तो सत्य. सत्य म्हणजे वास्तव. धर्म म्हणजे ध्रुव धारयती इति धर्म, धर्माधिष्ठित पराक्रम, शौर्य, धैर्य. सत्यम वद धर्मम चर स्वाध्यायात्म प्रमदः आचारस्य प्रियं धनमारुत्य प्रजातंतुं मां व्यवच्छेत्सिहि.
सत्यच बोला, धर्माचे आचरण करा, स्वाध्यायात आळस नको. श्रेष्ठ कर्म करताना साधकाचे मन कधीही विचलित होता कामा नये. अहिंसा सत्यम क्रोधस त्याग शांतिरपैशुनम दया भूतेश्वरो लुप्तम मार्दवम हीरचापलम. गीता 16:2. परमसत्याचा ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या तीन निराळ्या रूपांमध्ये साक्षात्कार होतो. परमसत्याच्या साक्षात्कारातील भगवान साक्षात्कार ही अंतिम पायरी आहे. भागवत 1.2.21. म्हणूनच यत्र योगेश्वरो कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. गीता 18:78. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तिथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहेत. म्हणून असे श्री विष्णू सत्य धर्म पराक्रम आहे. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 44 आणि नाम 289 संपन्न झाले. हरि ओम.